सुप्रभात मित्रांनो. मित्रांनो आज इथे आता पाणी घालायचं इथं होतं ना काम, तिथे आज जे सी बी आला आहे, भरावाचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो जे सी बीचं काम चालू आहे आणि अन्वेष लवकर लवकर ब्रश करतो, कारण शाळेत जायचं, शाळेतनं परत लवकर यायचं आहे त्याला जाऊन. आणि मी थोडा इथे थांब बघायला आलो आहे काय चाललं आहे. तर अन्वेषच मला सांगायला आला पप्पा जे सी बी आला आहे म्हणून. आणि जे सी बीचं काम खूप सोपं होतं, कारण माणसाने काम खूप वेळ लागतो आणि जे सी बी पटापटापट. आता हे सगळी भर करायची, जे सगळं चौथरा जो केलेला आहे तो पूर्ण भरायचा आहे. काय भेटलं? बक्षीस भेटले, बक्षीस. आणि ते स्पर्धा होत्या, त्या स्पर्धेमध्ये अन्वेषने हे बघा, अन्वेष मास्टर आणि भारी आहे अन्वेष. हे कशाबद्दल आहे? सारा उद्योग
ते सगळ्यांना भेटले.
ते सगळ्यांना भेटलंय. आणि हे अन्वेषनी विठ्ठल उडी, विठ्ठल उडीमध्ये एक नंबर काढलेला आहे. वा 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 वा, काँग्रेस काँग्रेस.
आ!
हा हा. आणि हे बघा, हे कशाबद्दल भेटलंय? हे सगळ्यांना, हे सगळ्यांना
शाळेत.
हे शाळेतर्फे भेटलेलं आहे. अन्वेषला बॉटल भेटलेली आहे.
आहे तर पाणी पण भरलेलं
अन्वेष, हे आपण ठेवूया, जपून ठेवायचं आहे तुझं.
आपण आता पाणी भरलेलं आहे.
हम्म अन्वेषला खूप असंच बक्षीस मिळवायचा आणि स्पर्धेमध्ये सगळ्या भाग घ्यायचा. आता उडीमध्ये घेतलीस ना, आता धावण्यामध्ये घ्यायची, धावण्यामध्ये नंबर आला पाहिजे.
मम्मी तुला माहितीये, ती माझ्या मित्रांना ती ट्रॉफी मिळाली.
हां, मग तुला पण भेटली असती, तू अजून घेतला असता भाग.
त्यांच्याकडे एकच ट्रॉफी होती, समजतो काय?
एकच ट्रॉफी होती त्याला, बरोबर एकच ट्रॉफी होती. मग त्याला दिला नाही, तुम्हाला कोणाला नाही दिला नाही?
हम्म.
एकच ट्रॉफी होती,
ती बॉटल.
वाटायला सगळ्यांना. तर मित्रांनो आमच्या समोर तो पेस्टरचं काम राहिला होता दोन ठिकाणी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे पेस्टरचं काम, चिऱ्याचं भिंत आहे, पण समोर एकदम खराब दिल दिसत होती. पायटणीचं पण मागे आम्ही काम करून घेतलं, पायटण ती बघताय ती व्यवस्थित केली. आणि हे जे आहे ते दोन साईडला चिऱ्याचं होतं म्हणून ते पेस्टर राहिलं होतं. आता मेस्त्री फायनली आमच्याकडे आलेत कधी बोलून बोलून. आणि वालू वगैरे पण उगली होती, फक्त सिमेंट आणायचं होतं, बाकी काही नाही. मिस्त्री म्हणा आम्ही करून देऊ. आणि ते आता बघा मिस्त्री पेस्टरचं काम सुरू आहे. वेदू वेदू महाराज आलेले आहेत आणि दोघे जात आहेत बाहेर सायकल घेऊन, त्यांचा प्लॅन चाललाय.
आणि आमचे दोन मेस्त्री आहेत. तर मित्रांनो फ्रेश वगैरे सगळं झाल्यानंतर मित्रांनो आता आज लवकर कामाला जायचं आहे. एक सव्वा अकराला कामाला जायचं आहे. तर आज दुपारचं जेवण डबा घेऊन जायचं. त्यामुळं आता काय बायकोने बटाट्याची भाजी केली आहे, आता भातावर करायचं आहे. भातावर म्हणजे काय डाळ आमटी वगैरे काहीतरी करायचं आहे भर. तर कुलदाची पिठी करायचा प्लॅन केला आहे मी. तर बायको मग सकाळी बोलली बघा कुलदाची पिठी मला खूप आवडते. आणि आता कुलदाची पिठी म्हणजे पिठलं पिठलं कुलदाचं पिठलं आमच्या कोकणी भाषेत. पीठ घेतलं कुलदाचं, इकडे कांदा कापलेला आहे, इकडे आहे आणि लसूण आहे, इकडे बटाट्याची भाजी आहे पण तेवढीच राहिली. चांगलं घुसलून घ्यायचं एकदम, कणी वगैरे कुठं राहते ना बारीक बारीक एकदम ते घट्ट होतं, तर घुसलून घ्यायचं आहे. तर मी तर टोप ठेवलेला आहे आणि आता तेल टाकूया. गॅस नॉर्मल ठेवायचा आहे. हो हॅलो. आणि कोणत्या गिरायकाला होतं बाहेर. आता लसूण टाकले, कढीपत्ता धुवून घेतला आहे, धुवून घ्यायचा कढीपत्ता. आता कढीपत्ता टाकला आहे. थोडा चांगला प्रकारे परतला आणि कांदा टाकायचा आहे. कुलदाची पिठलं हा सकाळचा नाश्त्याचा ढेकळा आहे. आता तीन चार दिवस मित्रांनो खूप ड्युटी आहे आणि जरी गडबड आहे चार पाच दिवस आपल्याला व्हिडिओ करायला काय जास्त भेटणार नाही, कारण काम पण आहे. त्यामुळे इथे मॅची आहेत तिथला पण व्हिडिओ करू. आता दोन दिवस मॅची आहेत चार पाचला, तीच पोरं आता आली होती हात मारायला. आणि अरे मम्मी हे कुठे हळद बिळद नाही काय, भांडे कुठे धुवायला लागले की काय? तर आपण हळद टाकायची थोडीशी. आणि जे आपलं भांडं असं नेहमी तर ते मम्मीनं वाटतं बहुतेक धुवायला लागलं बायकोने. आता आपण ते थोडंसं तेल टाकू, चवीनुसार मीठ, मीठ हे आपण पिठलं टाकूया. आणि हे पिठलं आहे ना एकदम गाठी वगैरे राहतं, एकदम मऊ मऊ करून घ्यायचं आणि सॉफ्ट करून घेऊ, असं झालं पाहिजे, म्हणजे गाठी राहतात. एप्रिल मे महिना आला ना की कामच संपत नाही, नुसती कामं असे पाऊस हे ते उचल लाकडं काय आणि काय वैताग आला नुसता. तर आता गडबड झाली, पावणे अकरा वाजले, मला सव्वा अकराला कामाला जायचं आहे. आता हे कधी येतात? हां, तर मित्रांनो आपला विषय काय, कोकम टाकायचं. आता याच्यामध्ये जरा जास्त आंबट लागतं, काय काय याच्यामध्ये ओलं खोबरं आमच्याकडे आहे ना पावसाळ्यात त्याला ओलं खोबरं पण टाकतात त्याच्यामध्ये, म्हणजे अजून वेगळीच टेस्ट येते ओलं खोबऱ्याने, अजून एक वरती आहे ना मस्त घेऊ आणि चांगलं घट्ट झालं पाहिजे या हे पिठलं. आता हे मी कोकम घेतले दोन, मी दोनच कोकम टाकणार आहे. तुम्ही तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. मग आंबटपणा थोडा येण्यासाठी काय काय लोकं आता टॅमॅटो पण टाकतात, असं मी बघत राहिलो ठिकाणी आपल्याला टॅमॅटो नाही टाकणार. ते चांगलं मस्त घट्ट करायचं, एकदम चांगलं घट्ट झालं पाहिजे पिठलं असं घेताना, म्हणजे भात आणि पिठलं, भाजी नसली तरी चालते आपल्याला. हे बघ, हे अजून थोडं घट्ट झालं पाहिजे. मित्रांनो, टोप मोठा झाला आणि पिठलं कमी झालं, <laughs> थोडासा अंदाज चुकला, टोप छोटा गेला पाहिजे होता, पण असू दे, मी बऱ्याच वर्षांनी बनवतोय त्याच्यामुळे जरा अंदाज चुकला. आणि बघ, खूप घट्ट झालं आहे आणि खूप मस्त वास पण येतोय. चला, आणि आता आपण हा जर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हा संपूर्ण दिवसभराचा, तर नक्की आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू मित्रांनो. Tata, bye.